आता तुम्हाला मराठी येतंय?
पाहुणा, मी तुमची टिंगल केली हो.
हा? आमची?
हा.
टिंगल कराय आम्ही तुमच्या आईचा नवरा आहे का?
ए, तोंड सांभाळून बोला बर का, मार खायचं करू नका.
ओ बाय, आम्ही मारायला भेट नसतो.
ए, तोंड सांभाळून बोल. का?
हा, लय डेंजर माणूस आहे.
कोण?
आम्ही मुळात रडतच नसतो.
मग काय करत असताय?
नुसतं कणत असतो.
म्हणजे मार कमी लागाव.
ए, कणत असतो, कशाला कणत असतो?
मारल्यावर आपली आबरू जाऊ देतोय काय?
ए, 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 ही हिम्मतला लय चाप राहिलं.
कोण?
हा?
एजंट आहे.
काय झालं? तू का भ्या लागला?
अरे नको उग काय तर उग.
अरे बाय, ओळखीची काय तर बोलत असल.
ए, ही एवढं चाबरट झाड बोलतो, तुला मला काय बोलत नाही का? हा?
असू द्या, असू द्या, कसं असतं असू द्या, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका.
असू द्या, असू द्या. हा, तुमचं मनावर घ्या म्हणावर.
नाही नाही नाही, तसं नाही.
मग?
तुम्ही त्यांच्या नादाला लागू नका.
तुमच्या लागू का?
हा, यांच्या लागा कुशाल.
हा?
अरे तसं ना हो.
मग कसं?
भांडणं काढू नका मग तुम्ही. ए,
भांडणं काढू नका, त्याला तोंड समोर बोल म्हणाव.
असू द्या. अहो बाय, त्यांना
ओ बाय.
ए,
घरी हात्यारे ठुल्यात म्हणून लय बोलू नका.
कोणाच्या हातेर?
आमची.
मग जा की आणा, कोणचा हातेर आहे मला बघू दे.
अंधार कोयतं ऊस तोडायचं.
चला उचलून जाऊ.
हो बाय.
डेंजर माणसं आहे ती म्हणाव.
लय बेकार माणूस आहे, त्याच्या नादाला लागू नका.
काय करल, काय करल ही, काय करल ही? आ?
नाकात माया माय
थांब, थांब, थांब रा. बाईनं नाकात खुटी घातली या. आईला इतक्या लांब बाईचा हात कसा आला रे?
अहो, इंटरनॅशनल आहे माईक.
हो बाय.
हा?
हो.
त्याला अजिबात.
तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे?
घ्यायचा आहे, घ्यायचा.
कार्यक्रम घ्यायचा आहे नक्की?
हो, हो.
एक काम करा, हे का माझे 15-16 माणसं आहे ती, दोन गाड्या आहेत, साऊंड सिस्टीम आहे. कार्यक्रमाची सुपारी 80,000 रुपये घे.
80,000?
पटतंय का?
80,000?
असं करूया.
काय रे?
देवाची गावठाण जमीन आहे तेवढी विकूया. 8 दिवसाची मुदत मागून घे यांना.
अरे आपण काय दिले तर काय ते 80,000 म्हणले म्हणून.
अरे मग असलं काय व्यवहारानं बोलायचं असतं काय? बोला.
हा.
हे बघा, आमचं गाव आहे बारक.
बर.
तेव्हा आमच्या मानानं बोला. तुम्ही 80,000 म्हणल्यावर आम्ही काय करायचं?
पाहुणा, मी 80,000 म्हटलं, तुम्ही काय मला दिलं का?
हा. हा, नाही, नाही.
तुम्ही किती देणार?
असं करा.
हा.
90,000 घ्या.
हो, 90,000 मध्ये काय पुरत नाही मला हे.
नाही नाही, हे आमच्या गावातला नव.
हे काय वाटते का जीवाला? हा?
येड्याचा एजंट आहे.
आला का मला बोलवायचं की?
हा? मला 90,000 रुपये मला परवडत नाही.
आओ आओ बाय, पण त्याला काय कळतंय का?
का?
हे 80,000 म्हणतोय, 90,000 म्हणतोय.
हो.
काय लगा
हा?
हा? बरं काय तुम्हाला कळायला तर पाहिजे का?
कळायला पाहिजे का नाही? हा?
पाटोळे, 90,000 म्हणजे 100ला किती कमी?
आणि ही जाणता आलाय बघ, बाप नसून आजा झाला. 100ला ह्याला 10 रुपयाचं कळना, परवडत नाही.
मला परवडत नाही, मला परवडत नाही,
ए किती म्हणतात मग
आयला बरं झालं तोंडावर
हुशार व्हा आता, हुशार व्हा.
मला नाही परवडत नाही मला.
लागा माझ्या पाटकीनं 90,000 गेलं.
हितला खंडोबा आपणालाच पावला म्हणायचं.
आयला बरं झालं.
असं करा आता बाय,
किती म्हणते बघ मग बाय.
आ
तुमचं मत किती द्यावावं असं आहे? तुम्हाला केवढ्यात परवडतंय?
मला 50,000 रुपये पाहिजेत. 50
बापू?
मला वाटतंय बाईच्या गावात शाळा नाही काय की.
50 पाहिजे.
नाही नाही नाही, बाय शाळेच्या मागं राहायला असल.
अरे कळत नाही तिला
हिला बी हिशेबातलं जमत नाही. आता आपण शान बनायचं.
कसं.
तुम्ही वाढवत राहा, बाय कमी करत येते. गावची जत्रा फुकाटच झाली पाहिजे.
ये इकडे ये. असं करतो, 90 म्हणलं तर परवडत नाही म्हणते.
हा
नाही नाही नाही, आता डबल.
असं करतो, अजून 5,000 वाढवतो,
हा हा
95 करतो.
95.
हो बाय,
अंदाज घ्यायचा, अंदाज.
हा
तुम्ही किती म्हणला?
50,000 रुपये.
50,000 नाही. अहो गाव आमचं बारकं, तुम्ही 50,000 म्हणायला लागला, काय कळतंय का नाही?
अहो मला परवडत नाही साहेब.
हो का, पटलं तर होय म्हणा, नाहीतर विषय सोडून द्या.
हा बर बर, किती देणार?
95,000 घ्या.
शाबास.
अरे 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 अरे, परवडत नाही व मला, व मला नाही परवडत.
काय म्हणतो? परवड.
मग किती म्हणता तुम्ही?
मी 30,000 रुपये द्या,
आता फुकट दूत आहे.
हे आता बाय फुकटच.
30,000 रुपये द्या, 30. अहो 15 माणसं आहे ती, 2 गाड्या आहे ती, आणि 4-5 पोरी आहेत.
15
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग काय कर,
नाही अहो पण आमचं गाव बी बारका आहे हो.
लगा बायवर लय लोड आहे लगा.
गाव बारका आहे पण माझी पार्टी मोठी आहे की.
हा म्हणजे 15-16 माणसं मेलेली आहे ती का?
मग ए जिवंत आहे की बाबा,
नव आता आहे ती आहे ती काय?
सगळे आहे ते.
मग काय तर.
किती म्हणताय तुम्ही?
आ मी 30,000 रुपये म्हटलं.
किती म्हणला? 30,000. अहो आम्हाला बी परवडत नाही, काय नाही.
हो हा
दिवस वाईट आहे तर.
असं करा, तुम्ही 1 लाख रुपये घ्या.
हा, दे दे.
ए इकड्या
बोला तुम्ही.
इकड्या.
काय लागा आता, काय किस्सा कापून द्यावा हो का?
काय म्हणली बाय?
लगा मागाय लागली बाई.
असं करा की म्हणावं सुताक आलंय आम्हाला,
काय
रद्द झाले म्हणून सांगू.
हो
बोकडं मेली म्हणा.
बोकड मेली म्हणाव कुत्र्याला चावून. हे कुत्री चावली म्हणाव बोकड मेली.
हे बरं असू दे.
एक काम करा, आणि आम्हाला कलावंताला गोड जेवण चालत नाही, आम्हाला चमचमीत पाहिजे, चमचमीत.
काय
वा वा वा.
जेवणाची सोय तेवढी चांगली करा.
हा बघा बाय, आम्ही व्यवहारातली माणसं आहे.
हा व्यवहारिक माणसं आहेत.
आमच्या गावात कलावंत येणारा येताना आला तर जाताना हसत नाव घेऊन गेला पाहिजे.
हो वा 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 वा. पण
4 रुपये आमच्याकडे कमी मिळालं तरी ठीक, मिळालं असेल, पण जेवणाच्या बाबतीत एक नंबर गाव आमचं.
अहो, माणूस पोटासाठीच करत काही सगळं काही.
बरं राहू द्या.
हा.
सुपारी काय तर सुपारीचं होईल.
बर.
पण आधी जेवणाची यादी करून टाक.
जेवणाला तुम्ही काय करणार आहात?
असं करा.
हा.
कुसाळ मागितलं तर आम्ही मुसाळ देणार.
कशाला?
खायला.
ए, मुसाळ खाते ते का काय?
दोन तीन पंच कमिटी असे का गावच असं आहे तुमचं?
नाही नाही, ह्याचं ऐकू नका काय.
पाहुणा, जेवणाला काय देणार?
हा, असं करा. बरं, तुम्हाला ही पाहिजे का ही पाहिजे?
काय चालतंय?
काय? नाही नाही, थांबा थांबा थांबा, काय म्हणलं?
ही पाहिजे का ही पाहिजे?
ही पाहिजे. ही काय, ही काय?
ही
अहो, ही म्हणजे मटण, ही म्हणजे पुरणपोळी.
हा, असं होय.
अहो, ती लाटायला चपात्या नसते त्या का?
पाहुणा, चपात्या नाही खात आम्ही, आम्हाला मटण पाहिजे, मटण.
नाही मटण विकत आणून खावा.
हा.
पैसे देतो की
पैसे पैसा आम्ही देणार.
कवा देणार आहे पैसे?
तुम्ही गेल्यावर.
ए,
आणि मटण कोणी खायचं?
उधारी आपणच देणार आहे की.
अहो, गावकऱ्याच्या नादात आम्ही तिकडे असतो पट्टी करायला.
मटण करा, जेवायला मटण करा.
ए, असं कर.
असू दे, नावा गावाची गोष्ट आहे.
हा
अरे कलाकार माणसं दागावं फिरणार, नाव घेतलं पाहिजे.
बर बर, हा.
हा.
माणसं किती आहे ती तुमची?
माणसं 15 आहे ती.
15. काय करायला लागला?
ते दुसरंच लिहिलं मी इथं.
अरे मग काय ती शाळेतली पाटी आहे बे, थुकून पुसायला लागला.
असू दे, आता उलटी धरतो.
आणि जा लिवा 15 माणसं.
हा, 15 माणसं.
15 माणसांना मटण
मटण.
15 माणसाला मटण
लिवा.
हा.
किती?
अर्धा किलो.
हा? हो, अर्धा किलो का एवढं?
जेवढं मागायचंय तेवढं मागून घ्या बाई.
अहो, पण 15 किलो.
अरे नाश होईल की.
अरे बाप, अरे राहिलेले त्यांचे उद्या सकाळ खात्याले.
अरे रायाची
अरे बाबा, 15 माणसाला अर्धा किलो मटण.
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल. लिवा.
लिहिलं. अरे खाऊन वक्ती आली गे.
असू दे. आता बाई तुम्हाला हा काय अजून दुसरं काय पाहिजे?
हा
गहू पाहिजे का ज्वारी पाहिजे?
हा, आम्ही ज्वारी ज्वारी.
हे लिहून टाक. 15 माणसांना पांढरी शिपाट ज्वारी लिवा.
15 पांढरी शिपट जवारी किती?
हा.
1.5 किलो.
अहो ए, बाबा, अरे दीड,
अरे इतके कशाला?
अहो राहिलं तर मागून घ्या.
अरे 15 माणसाला इतकी 1.5 किलो जेवण.
अरे इतके कशाला?
उद्या त्यांनी घरी नेऊ दे, तुला काय करायचं? दिलं तर 10 जणांचं जाईल.
अहो पण 15 15.
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल. लिवा.
लिहून ठेवलंय. गावाचं नाव गेलं पाहिजे.
हा
नावा गावाच्या गोष्टी.
तांदूळ
तांदूळ भात लागतो ना, थोडासा भात.
तांदूळ खाता का भात खाता?
चांगला जरा चांगला देऊ द्या का चांगला.
हो, आंबी मोहर, आंबी मोहर.
वा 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 वा.
आंब्या खालचे मोहर
हो, आंबी मोहर.
ए आंब्या खालचं मोहर,
काय म्हणते ते?
हा.
आंबे मोहर.
आंबी मोहर तांदूळ,
हो
15 माणसांना आंबे मोहर सुवासिक तांदूळ
हो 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 हो.
तांदूळ
लिवा.
हा.
किती?
125 ग्राम.
नाही
ए
अरे इतकं कशाला?
अरे
त्यांची लेकरं बाळ खात्याली, उद्या सकाळी राहिले तुमच्या का पोटात दुखायला लागले?
अरे पण 125 ग्राम काय?
गेलं तर 10 जणांचं जाऊ द्या.
हा?
हातानं खावा.
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल, लिवा.
लिहिलं.
गोड तेल.
हा, गोड तेल पाहिजे. भाजीला तर गोड तेलाशिवाय भाजी होत नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गोड तेल बी पाहिजे.
घोड्याचं तेल.
घोड्याचं का गाढवाचं तेल देतोय बाबा?
कोणचं कोणचं रे ते पुड्यातलं?
अरे गोड तेल असतंय बाबा, लिव.
गोड तेल.
हा.
15 माणसांना गोड तेल.
15 माणसांना गोड तेल.
लिवा.
हा.
किती?
75 ग्रॅम.
ए,
राहिले तर सकाळी बांधून न्या.
अरे पण 15 माणसांची भाजी आहे ती.
अरे जाताना नेत्याली कशात?
अहो गेलं तर 10 जणांचा आहे तर जाऊ द्या, तुमच्या का पोटात दुखायला लागलंय?
हा?
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल, लिवा.
लिहिलं. राहिले तर टाळू कलाकारांची.
आता मीठ न
अजून काय राहिले?
तिखट, मीठ आणि तिखट राहिलं. मीठ.
तिखट, काळं तिखट लागते ना?
हो हो, काळं.
का तांबड?
नाही नाही, काळं आणि तांबडं दोन्ही मिक्स.
मिक्स.
चव आली पाहिजे, चव.
काळं तिखट.
हो.
काळं तिखट.
आणि मीठ.
15 माणसांना तिखट.
तिखट.
आणि मीठ.
हो, जास्त जास्त काही तिखट नकोय बरं का पण.
नाही, लागत तेवढंच आम्ही देणार आहे.
थोडस बी, थोडस बी झालं पाहिजे.
लागेल तेवढंच देणार आहे.
हो हो.
आणि जरी चुकलं तर, कमी पडलं तर मागून घ्या.
हा, लिवा, 15 माणसांना तिखट आणि मीठ.
15 माणसाला तिखट आणि मीठ.
हो.
10 पोती तिखटाची आणि 15 पोती मिठाची.
ए, तुझा डोळा घ्या, तुझ्या काळ्या तुझ्या इकडे ढेपशे, इकडे इकडे.
लागलं तर मागून घ्या की.
ए, इतकं तिखट आणि मीठ कशाला? माणसं मारत काय आमचे?
कमी पडलं काय?
ए बाबा, फेक तिकडे तुझी वही.
अहो, तुम्ही म्हणला की मीठ तिखट.
तिखट आणि मीठ.
अहो एखादं जर तिखट खाऊन पुचाकलं तर मिठात पुरायचं.
लाज वाटते का जीवाला?
अहो, खाऊन हागवणीवर बसलं.
हा.
संपलं.
हा.
मिठात पुरायचं. तुम्ही पुढं जायचं, मागाई बसायची, असं म्हणतोय आम्ही.
गाव येड आहे का तुम्ही दोन चार जणच येड आहे?
नाही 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 नाही, आमचं गाव येड आहे काय?
मग काय रे, शहाणं आहे काय?
अहो आमची हाय ती, आम्ही दोघच गावातली साव माणसं आहे.
साव.